नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त वाळवणामधली हरभऱ्याची पाल्याची भाजी बनवणार आहोत. ती पण एकदम सोप्या पद्धतीनं. ही वाळवणाची हिरवी पाल्याची भाजी खूपच छा छान असते खायला. हिला तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत बी खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लसणाची कांडी घेतलेली आहे शिलून, जिरे घेतलेले आहे अर्धा चमचा, मीठ टाकून घेतलं चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला बारीक वाटण तयार करायचं आहे त्याचं. हे बघा, एक वाटी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. तर अशी बा बारीक असते ती भाजी एकदम मस्त. आता त्यामध्ये आपल्याला पोह्याच्या चमच्यानं एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे आणि तिला चांगलं मिक्स करून घ्यायचं. डाळ डाळीचं बेसन पीठ टाकल्यामुळे ना भाजी अशी घट्टसर होते आणि छान होते. हे बघा, इथं एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे वाटण जे करून घेतलं होतं आपण ते टाकून द्यायचं तेलामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं परतून घेतलं का त्यानंतर इथं मी एक घंट्यासाठी तुरीची डाळ अर्धी वाटी भिजू घातली होती, तर ती फुलून एक वाटी होते. तर तुरीची डाळ टाकल्यामुळे ना ही भाजी खूप छान होते. मुगाची डाळ पण तुम्ही टाकू शकता. इथं मी तुरीची डाळ टाकलेली आहे. तर हिला दोन मिनटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी टाकायचं. पाण्याचं प्रमाण कमी जादा तुम्ही टाकू शकतात, कारण की भाजी तुम्हाला पतली करायची का एकदम घट्टसर करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मी इथं जास्त घट्ट करणार नाही आहे, थोडी पतलीच ठेवणार आहे. आणि आपल्याला आहे ना चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यावर बी पाच मिनटं चांगली डाळ शिजू द्यायची. त्यानंतर आपल्याला भाजी टाकायची त्याच्यात, चांगली खळखळ उकळून द्यायचं. मग आपल्याला ही भाजी ना एका हातानं भाजी टाकायची आणि चमच्यानं हलवत राहायचं, चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे घोटून घे-, घेतल्या जाते भाजी. हे बघा, सगळी भाजी अशी टाकून घ्यायची. आपल्याला मस्त भाजी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला आहे ना चांगली शिजू द्यायची, तिला पाच दहा मिनटं कमी गॅसवरच शिजू द्यायची. अशी चांगली शिजली का त्यानंतर आपल्याला एक तडका टाकायचा आहे ति-, तिच्यामध्ये. हे बघा, चांगली शिजत आलेली आहे. तर आता आपण इकडं फोडणी करून घेणार आहोत. हे बघा, इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं.
त्यानंतर एक लसणाची कांडी बारीक कट करून घेतलेली आहे मी. इथं गावरान लसूण आहे, तर बारीक कट करून घेतलं होतं. तर आता त्याला चांगलं लालसर होऊस तर परतू द्यायचं. मग अशी वरून जर फोडणी जर दिली नाही हिरव्या भाजीला तर भाजीची चव आहे ना दुप्पट होते आणि एक चपाती एक भाकर शिल्लक खातं माणूस. तर अशी प फोडणी नक्कीच द्यायची बा. मस्त लाल झालेलं आहे. फोडणी टाकायच्या टायमाला आहे ना लगेच ताबडतोब झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे फोडणीचं वाफ बाहेर जात नाही, चव निघून जात नाही भाजीची. हे बघा, मस्त अशी चरका बसला पाहिजे भाजीला. आता आणखीन पाच मिनटं आपल्याला अशीच होऊ द्यायची आहे. मग पाच मिनटात आपली भाजी तयार होते. बघा किती छान दिसते मस्त. अशी चुरून पण खायला खूपच छान लागते ही भाजी. भाजी आपली इथं बनवून तयार झालेली आहे. चला तर आपण काढून घेऊया. तर आजची recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.